पट्टणकोडोली जिल्हा परिषद मतदारसंघ भाजपा, शिवसेना व मित्रपक्ष महायुतीचे अधिकृत उमेदवार महेश उर्फ दरगोंडा बसगोंडा पाटील यांच्या प्रचाराचा शुभारंभ चंदूरचे ग्रामदैवत महासिद्ध मंदिर येथून प्रारंभ करण्यात आला. यावेळी बोलताना आमदार राहुल आवाडे हे म्हणाले की संजय गांधी, श्रावणबाळ, लाडकी बहीण यासारख्या कल्याणकारी योजना शेवटच्या घटकापर्यंत पोहोचलेल्या आहेत. चंदूर ते इंगळी लवकरच पूल बांधण्यात येणार आहे. वाहतुकीचा प्रश्न सुटणार आहे. यावेळी माजी आमदार सुरेश हवनकर, प्रकाश दत्तवाडी, ज्येष्ठ कामगार नेते मिश्रा जाजू, अमृतमामा भोसले, नगरसेवक राजू बोंद्रे, राजू पुजारी, संतोष शेळके, नागेश पाटील, धनंजय मगदूम, प्रकाश पाटील, मदन चौगले, अवधूत पाटील, माजी सरपंच महेश शिंदे, रायगोंडा डावरे, सयाजी शिंदे, विजयकुमार स्वामी, किसन तिरुपणकर, आनंदा मोरे, टार्झन कुरणे, मधुकर पवार, बाबू पेंढारे, ग्रामस्थ, युवक उपस्थित होते.